हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळ सकाळी व्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे. चला तर बघा माझी देवपूजा आज कशी झालेली आहे.
एक कप दे बाहेरचे.
पाणी लोकांच्या ह्याच्यात मला जर घे काय भरून.
भरून घेते.
का त्याच्यात ते इकडच्या ह्याच्यात घे घे. इकडच्या आणल्या तर इकडच्या ह्याच्यात मग करत बसाई काम. इकडच्या आणल्या इकडच्या आणल्या त्या डब्यात बारकं बकेट आपलं बघणे फुलं तिच्यात. नाव नाव सांग भरून घे.
या सर्वजण चहा प्यायला.
हा.
माझा चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर इथं मी कुकरला डाळ भात लावत आहे. आज फक्त डाळ भात बनवणार आहे. रात्रीच्या उरलेल्या चपात्या होत्या आणि बटाट्याची चटणी होती, त्याच्यासोबतच हे डाळ भात, म्हणून नुसतं फक्त डाळ भात लावलेला आहे कुकरला. डाळीमध्येच मी मीठ आणि हळद टाकून घेते, वरून टाकत नाही कच्चं हळद आणि ते डाळीला फोडणी देणार नाही आहे मी, तसंच गरगटून घेणार आहे फक्त डाळ. डाळीला फोडणी न देता ती स सपक डाळ खाणार आहे आम्ही, त्याच्यामुळं मग म्हणलं डाळीमध्येच टाकून द्यावं मीठ आणि हळद, छान लागतं वरून टाकण्यापेक्षा, म्हणून थोडंसं हळद आणि मीठ टाकलेलं आहे डाळीमध्ये आणि भाताच्या डब्यात पण मीठ टाकलेलं आहे. त्यांना मस्त भाताला मस्त तांदळाला हलवून घेतलेलं आहे. तर इथे माझे भांडे घासायचे आहेत, तर पाणी आलेलं आहे म्हणून कामं उरकत आहे, भांडे घासून घेतले.
नाही, इथं कसलं आहे बघ, वारं किती सुटले.
त्याच्यानंतर मी बाहेर आले. हे पहा, बाहेर भरपूर वारं वगैरे सुटलं होतं, भरपूर असं वारं वगैरे चालू होतं. अचानकच सुरू झालं वारं वगैरे. आणि इथे तुम्हाला मी क्रासूला दाखवते, हा झेड प्लांट किती दाट झालेला आहे, त्याला परत कट करायचं आहे आपल्याला. आणि इथे हे पाहू शकता तुम्ही झाडं वगैरे किती फ फिरतात, हे होतात आहे, हलतात आहे. भीती वाटत होती कुंडी कोणाच्या डोक्यात वगैरे पडेल खाली म्हणून, पण त्याला हात वगैरे लावलेला नाही आहे. असे एवढं भरपूर वारं सुटलं होतं, वा वारं वगैरे अचानकच चालू झालं. कपडे वगैरे लोकांच्या हाती बघा, झाडाची फांदी तुटून पडलेली आहे वाऱ्याने. एक मिनिट तुम्हाला दाखवते, हे पहा, झाड मोठ्या झाडाची फांदी तुटून पडलेली. हे औदुंबराचं झाड आहे, पण त्याची फांदीच मोठी तुटून पडलेली आहे. वार वारं वादळ तुटून एकदम ते कसं तरी दिसतंय, तुटून पडलेली फांदी वगैरे. आणि इथे तुम्हाला मी हे दाखवते आहे, कपडे वगैरे किती हलत आहेत. आणि अचानकच पाऊस सुरू झाला, वारं सुटून वारं वगैरे बंद झाल्यावर अचानक असे थेंब वगैरे यायला लागले, पाऊस सुरू झाला. आणि मी पाहत होते आंब्याच्या झाडाचे आंबे गळून गेले की नाही, कारण की तिथे आंबे कोण खात पण नाही, तोडत पण नाही, कारण की तिथून वायरिंगचं कनेक्शन गेलेलं आहे. मागे एका म्हणजे दोन वर्षाच्या मागे त्या आंब्याच्या झाडाला तिथे एका फांदीला आग लागली होती, म्हणजे फांदीच्या वरूनच गेलेले आहे ते वायरिंग कनेक्शन वगैरे तिथे, म्हणून कोणी त्या झाडावर चढत पण नाही आणि ते आंबे तोडत पण नाही, तसे आंबे आहेत तसेच असतात. आणि इथे पाहू शकता तुम्ही अचानकच पाऊस सुरू झालेला आहे, बारीक थेंब सुटले पडत आहेत. कॅ कॅमेऱ्यामध्ये ते व्यवस्थित दिसत नाही आहे, पण पाऊस सुरू झालेला आहे अचानकच. तुम्हाला तेच दाखवत आहे, खाली ओलं व्हायला लागले ते.